स्वबळावर लढा की गरज पडल्यास युती? भाजपचे राजकीय गणित म्हणजे फक्त निवडणूक जिंकणे नाही, तर प्रत्येक पाऊल विचारपूर्वक मोजलेल्या राजकीय सतरंज. जिथे सहज मैदान आहे तिथे स्वतंत्र लढा आणि जिथे विरोधक मजबूत तिथे युती. चला जाणून घेऊया Bhajap pre poll post poll formula. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नुकतेच नागपुरात स्नेहमिलन कार्यक्रमात या धोरणाचा खुलासा केला. ते म्हणाले, जेथे आम्ही सक्षम आहोत तेथे आम्ही स्वतःच लढणार आहोत, जेथे विरोधक मजबूत आहे तेथे युती करणार. मित्रांनो, सोप्या भाषेत सांगायचं तर भाजप म्हणते, आम्ही सक्षम असलो की मित्रांची गरज नाही, पण गरज पडली तर युती करायला तयार आहोत. म्हणजे निवडणुकीतील मैदान भाजपसाठी कधी हायटेक्स तर कधी आरामदायक असते. जिथे मैदान सोपे असेल तेथे स्वबळावर लढा, जिथे विरोधक जास्त मजबूत तेथे युतीचा विचार. गणित सोपं आहे ना, पण राजकारणात काहीही सोपं नसतं. आता पाहूया या धोरणाचे फायदे. भाजपसाठी हे धोरण म्हणजे धोरणात्मक लवचिकता. स्वबळावर जिंकल्यास तुमच्या मित्रपक्षांना आणखी जवळ आणता येतं, पण जर सामना गार आहे तर युती करून विरोधकांवर चेंडू मारता येतो. हे थोडक्यात राजकीय शतरंजासारखं आहे. प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक मोजलं जातं. आणि मित्रांनो, विरोधकांनाही लक्षात ठेवायला हवं, भाजप फक्त स्वबळावर नाही तर गरज पडल्यास मित्रांच्या सहाय्याने देखील मैदान जिंकू शकते. म्हणजे कोणत्याही क्षणी युतीचा धोका कायम राहतो. हे धोरण निवडणूक परिणामांवर थेट प्रभाव टाकतो, कारण यामुळे मतदारांना स्पष्ट संदेश मिळतो, आम्ही सक्षम आहोत पण मित्रांशी सहकार्य करण्यास तयार देखील. आणि तुम्हाला माहित आहे का, यामुळे विरोधकांमध्ये गोंधळ निर्माण होतो. कधी आम्ही लढू, कधी युती करायची असा प्रश्न मनात राहतो. म्हणजे राजकीय गणितात एकदम दांडगे धोरण. मित्रांनो, हे धोरण फक्त निवडणुकीसाठी नाही तर राजकीय रणनीतीतील दीर्घकालीन गणित आहे. यामुळे भाजपला भविष्यातील राजकीय संघटना अधिक सशक्त करता येतात, तसेच विरोधकांना गोंधळात टाकता येतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, स्वबळावर लढा की गरज पडल्यास युती? भाजपचं गणित आहे, सक्षम असेल तर स्वतंत्र, गरज असेल तर युती. तुम्ही मतदार असाल तर यापासून आपण काय शिकू शकतो? हे धोरण राजकारणात फक्त युतीचं नाही तर रणनीतीचं दर्शन घडवते. राजकीय शतरंजात प्रत्येक चाल विचारपूर्वक केली जाते आणि भाजपने हे उत्तम दाखवून दिलंय. तुमचे विचार काय आहेत? स्वबळावर लढा की गरज पडल्यास युती? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Bol MH यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.